जय श्रीराम. मना वासना दुष्ट कामा नये रे, मना सर्वथा पाप बुद्धी नको रे, मना धर्मता नीती सोडू नको हो, मना अंतरी सार विचार राहो. जय जय रघुवीर समर्थ.
सज्जनांचे संरक्षण, विकसन, कपटी दुष्ट लोकांना सुधारण्याचा मार्ग खुला होऊन परिवर्तनाचा मार्ग चोखाळण्याची बुद्धी परमेश्वर देवो ही प्रार्थना. परंतु खलवृत्तीचे, दुष्टवृत्तीचे परिवर्तन सद्बुद्धीत झालेच नाही आणि ह्या क्रूरवृत्तींनी जर संहारक, विनाशक रूप धारण केले तर त्याचे निर्दालन करण्याचा संकल्प करणे हाच एकमेव मार्ग रामदास स्वामींना अभिप्रेत होता. जसा माता जिजाबाईंनी संकल्प केला. काय केला संकल्प? का हाक मारली त्या जगन्मातेने आदिशक्तीला? तरुणांच्या मनात चांगल्या बीजाचे, सशक्त मनबुद्धीचे रोपण व्हावे. आपल्या उदरी शिवअंश वाढवण्याची आस निर्माण झाली तर काय घडतं बघा.
जागृत देवस्थान आहे ना तुझं, मग हे सगळं उघड्या डोळ्यांनी कसं काय बघवते तुला? मुलुखाचं स्वातंत्र्य, संस्कृती पायाखाली तुडवली गेली. आया बहिणींच्या अब्रुलुटीचा हंबरडा फुटला, पण काहीच कसं ऐकू गेलं नाही तुला? रक्ताची नाती तटातट तुटतायत, हे सगळं तू थांबवू शकत नाहीस? दत्ताजी दादासाहेबांचे पुत्र यशवंत राजे, किती कोवळी उमर, काय गुन्हा होता त्यांचा? का सगळ्यांच्या जीवाचा निवेद मागून घेतलायस? एवढे तळतळते आक्रोश ऐकू येत नाहीयेत का तुला?
उघड की बये, दार उघड आता. राम होऊन रावणाला मारलंस, कृष्ण होऊन कंसाला ठेचलंस, नृसिंह होऊन हिरण्यकश्यपूला फाडलंस. ह्या पुराणातल्या गोष्टी पुन्हा प्रत्यक्षात आण, तरच तरच आम्ही तुझ्यावर विश्वास ठेवू. हे शिवाई देवी, ऐकू येतंय का तुला? नाही, हे नाही ऐकू येणार तुला. आता तुला फक्त ऐकू येतात ते शोक आणि आक्रोश. त्याचीच सवय करून घेतलीयस आणि तू केलीयस म्हणून रयतेला झालीये. हे शिवाई देवी, तुझ्यातच दिसतेय दुर्गा, तुझ्यातच जाणवते रेणुका, तुझ्यातच वसलीये तुळजा आणि हो हो तुझ्यातच सामावल्यात अंबा जगदंबा. कन्या असशील तर दुर्गा हो आणि पुत्र असशील तर संहार करता शिव हो. आम्हाला वर दे, आम्हाला वर दे, आम्हाला पुत्र हवाय जो या गिधाडांचा काळ ठरेल. त्याला तुझं नाव दे. आई भवानी अंबे जननी ऐक मागणे माझे, शक्तिदायिनी जगत नंदिनी आई भवानी अंबे. पुत्र व्हावा मजसी ऐसा रक्षील जो देशा, मूर्तिमंत तो वीर शिरोमणी बाळराज माझा. धर्मरक्षणा सिद्ध जैसा राजा रघुवीर, न्यायनिष्ठुर व्हावा माते माझा बाळराज.
घरातल्या अनुभवी वृद्ध संत मनाच्या आजी आजोबांनी सुद्धा आज प्रार्थना करण्याची गरज आहे की माझ्या कुटुंबात सशक्त सदाचारी अंश जन्माला येऊ दे, की ज्यामुळे माझं घर तर छान होईलच, पण त्याच्यामुळे समाजाचंही भलं होईल. हे विश्व सुंदर व्हायला माझ्या बाळाचा हातभार तर लागेल. आणि असं नाही घडलं तर आळसानी ग्रासलेली व्यसनाधीन तरुण पिढी, बेफिकीर बेजबाबदार मुलं विश्वाचं समाजाचं काय भलं करतील आणि विश्वाच्या पसाऱ्यात तग धरून टिकतील का? बघा या दोघी काय बोलतायत ते.
ती संगीता आहे ना माझी मैत्रीण, ती सारखी मोबाईल नाहीतर TV बघते. मस्त ना आराम करायचा, अभ्यासाला कायमची सुट्टी, दिवस आळसात घालवायचा.
हो ना, तशीच आहे ती. पण आपल्या ह्या गप्पा मी ताईला सांगितल्या तर ताई म्हणाली, अगं असं केलं तर तुम्हाला कोणी शहाणं म्हणणार नाही, शाबासकी देणार नाही. बाकी सगळी मुलं अभ्यास करून प्रगती करतील आणि तुम्ही एकट्या पडाल. चालेल तुम्हाला? आणि मोठ्या झालात की आणखी वाईट सवयी लागतील, कारण रिकामे मन सैतानाची कार्यशाळा होते. ह्याला त्रास दे, त्याला त्रास दे, कोणाची तरी उगाच खोडी काढ.
हो बरोबर आहे. लहानपणच्या वाईट सवयी काढून नाही टाकल्या तर मोठे दोष होतात. खोटं बोलणं, उद्धटासारखं वागणं, चोरी करणं, दुसऱ्याचा अपमान करणं, असं वागणं वाढीला लागतं आणि अशी मुलं मोठेपणी मोठ्या संकटात सापडतात.
स्वतःला चांगल्या सवयी लावून घ्यायला हव्यात. आणि आपल्या घरातल्या मोठ्या माणसांनी केलेले संस्कार आपण ऐकले पाहिजेत, नाहीतर छोट्या छोट्या वाईट गोष्टींची सवय लहानपणी लागली तर मोठेपणी वाईटाचाच मोठा वृक्ष होईल.
आणि त्याला दोषांची फळं लागतील. शेतकरी कसा छोट्या रोपाला लागलेली कीड वेळीच काढून टाकतो, त्यावर औषध फवारणी करतो, झाड चांगलं टवटवीत उंच वाढतं.
हो ग, म्हणजे माझे बाबा म्हणतात तसंच नेहमी चांगल्या सवयीच्या मित्रमैत्रिणींबरोबर राहा, म्हणजे तुम्हाला पण चांगल्या सवयी लागतील. आळसात वेळ दवडू नका. नेहमी चांगला विचार करा. वाईट बोलू नका. वाईट गोष्टी ऐकल्या तर सोडून द्या, म्हणजे तुम्ही चांगल्या व्यक्ती व्हाल. तुम्हाला लोक तुमच्या चांगल्या गुणांनी ओळखतील. चांगल्या गुणांचा समाजाला, देशाला उपयोग होईल.
हो, मागच्या मनाच्या श्लोकात वाचलं ना, जनी तोची तो मानवी धन्य होतो. कितीतरी शूरवीर, समाजसेवक, विचारवंत, संत महंत, शास्त्रज्ञ आपल्या कर्तृत्वानी, चांगल्या वागणुकीनी आजही लोकांच्या हृदयात घर करून आहेत, आठवणीत आहेत. असंच जर चांगली व्यक्ती बनायचं असेल तर तुकडोजी महाराज आपल्याला सांगतात,
बसलास कशाला आळशी बनायला, चाल पुढे देशाचं काम करायला. बसलास कशाला आळशी बनायला, चाल पुढे देशाचं काम करायला.
ओ चाल पुढे देशाचे काम करायला, ओ चाल पुढे देशाचे काम करायला.
दिसायला धट्टा शक्ती न लठ्ठा,
दिसायला धट्टा शक्ती लठ्ठा.
जेवायला पाहिजे दही दूध मठ्ठा.
जेवायला पाहिजे दही दूध मठ्ठा.
काय झालं शेतावर जायला?
जायला काय झालं शेतावर जायला?
उगा मागतोस भीक, अरे काहीतरी शिक. उगा मागतोस भीक, अरे काहीतरी शिक. चाल पुढे देशाचं काम करायला, आणि चाल पुढे देशाचं काम करायला.
आपण पण असेच कर्तृत्ववान होऊया.
हो, नक्कीच. पण शहाणं कर्तृत्ववान व्हायचं कसं? जगायचं तरी कसं? यशस्वी विचारवंत होण्यासाठी करायचं तरी काय?
हो, माझ्या आईने सांगितलं की आपल्या मनात खलवृत्ती असते. आळस, वाईट विचार, दुसऱ्याचं वाईट व्हावं अशी इच्छा करण्याची सवय, दुसऱ्याबद्दल मनात क्रूरता, दुष्टता हा स्वभाव शहाणं होण्यापासून आपल्याला दूर करतो.
त्यातूनच खलनायक हा शब्द आला की काय? मग कशी काढून टाकायची खलवृत्ती? माझी आजी रोज मला रामायणातील गोष्ट सांगते. रामायणात गाणं आहे बघ, वाली वधना खल निर्दालन, मी धर्माचे केले पालन. ऋषीमुनी आणि प्रजेला त्रास देणाऱ्या राक्षस राक्षसिणींना खल म्हटलंय. आणि खल प्रवृत्तीचा नायनाट करणं आणि ऋषीमुनी प्रजेला सुरक्षित ठेवणं हे धर्मानुसार राजाचं कर्तव्य मी पार पाडलं असे श्रीराम म्हणतात.
खल हा शब्द संत ज्ञानेश्वरांच्या पसायदानात आहे ना?
जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो. म्हणजे दुष्ट लोकांचा, दुष्ट वृत्तीचा नायनाट होऊ दे किंवा दुष्ट लोकांचे पूर्णपणे निर्दालन होऊ दे. वाईट वृत्तीच्या लोकांना सत्कर्म म्हणजे चांगले कर्म करण्याची देव बुद्धी देवो. शिवाजी महाराजांनी ह्या नियमांचे पूर्णपणे पालन केले. दुष्ट, कपटी, क्रूर, खलवृत्तीच्या मुघलांचे आणि आदिलशाही राजांचे पारिपत्य केले आणि हिंदवी स्वराज्य स्थापन केले. हो, शिवाजी महाराजांवर तसेच त्यांच्या सवंगडी मावळ्यांवर नियमांचे पालन, बलोपासनेचे, पाठांतराचे, कष्टाळू वृत्तीचे, प्रामाणिकपणाचे संस्कार जिजाबाईंनी केले. अफझलखानाच्या मोहिमेत तर रामदासांची दृष्टी,
काय करते?
गनिमी काव्याची त्यांची जाण, नाटकी कौशल्य, शत्रूसाठी शस्त्र म्हणून कसे वापरायचे ह्याचा अभ्यास दिसतो. सारासार विचार, धाडस आणि धैर्य, मावळ्यांना एकसंध राहणे ह्या सत्प्रवृत्तीचा, सकारात्मक विचारांचा अंगीकार कसा करायचा हे रामदास स्वामींनी सांगितले. आजच्या काळात पण पालक हे संस्कार आपल्या मुलांवर करत आहेत.
मना वासना दुष्ट कामा न ये रे, मना सर्वथा पाप बुद्धी नको रे, मना सर्वथा नीती सोडू नको हो, मना अंतरी सार विचार राहो. मना वासना दुष्ट कामा न ये रे, म्हणजे मनात कोणाबद्दल वाईट विचार, दुष्ट विचार करू नये. म्हणून आपण दुसऱ्याला त्रास द्यायचा विचारही मनात आणायचा नाही. स्पर्धेला गेल्यावर जिंकलो तर उत्तम आणि नाही जिंकलो तर अतिउत्तम, कारण आपल्यात सुधारणा होते. कधी कधी आपण विचार करतो की आपण कोणाशी वाईट वागत नाही, आपण कोणाचा वाईट विचारही करत नाही, तरी आपल्याला कोणीतरी रडवतं. मना सर्वथा पाप बुद्धी नको रे, म्हणजे कोणीतरी आपल्याशी वाईट वागतोय म्हणून त्याला अद्दल घडवण्यासाठी आपणही त्याच्यासारखं वागू नये, तर त्याला आपल्यासारखं चांगलं वागायला शिकवायचं. मना सर्वथा नीती सोडू नको हो. आपल्या घरात जर कचरा असला तर तो कचरा आपण गोळा करून कचरा कुंडीत टाकून देतो. तसंच आपल्या आयुष्यात अशाच व्यक्ती असतात ज्यांना सांगूनही समजत नाही, तर त्यांच्याशी कसं वागायचं, तर तो कचरा आपल्या आयुष्यातून साफ केला पाहिजे. अहो, मित्र त्यालाच म्हणतात ना, जे आपली मदत करतात, जे आपल्याला त्रास देतात ते आपला मित्र कसा असू शकेल? कोणतीही व्यक्ती पूर्णपणे वाईट नसते, त्यांच्यात चांगले गुणही असतात. तर ते चांगले गुण आठवायचे, कोणत्या वेळी कसं वागायचं याचा विचार करायला आपल्याला बुद्धी हवी. म्हणून रामदास स्वामी म्हणतात, मना अंतरी सार विचार राहो. सारा सार विचार करून, नीट विचार करून आपण नीट निर्णय घ्यावा.
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.
जे सत्य सुंदर सर्वथा, जे सत्य सुंदर सर्वथा.
आजन्म त्याचा ध्यास दे.
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.
हरवले आभाळ ज्यांचे होतयांचा सोबती, सापडे ना वाट ज्यांना होतयांचा सारथी.
हरवले आभाळ ज्यांचे होतयाचा सोबती, सापडेना वाट ज्यांना होतयाचा सारथी.
साधना करीती तुझी जे, साधना करीती तुझी जे, नित्य तव सहवास दे.
जे सत्य सुंदर सर्वथा आजन्म त्याचा ध्यास दे.
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे. जाणवाया दुर्बलांचे दुःख आणि वेदना, जाणवाया दुर्बलांचे दुःख आणि वेदना, देव त्या राहो सदा रंध्रातुनी संवेदना. धमन्यातल्या रुधिरासया खलभेदण्याची आस दे, सामर्थ्य या शब्दास आणि अर्थ या जगण्यास दे. जे सत्य सुंदर सर्वथा आजन्म त्याचा ध्यास दे.
सन्मार्ग आणि सन्मती लाभो सदा सत्संगती. नीती नाही भ्रष्ट हो जरी संकटे आली किती.
सन्मार्ग आणि सन्मती लाभो सदा सत्संगती. नीती नाही भ्रष्ट हो जरी संकटे आली किती.
पंखासया बळ देनवे, पंखासया बळ देनवे, झेपावण्या आकाश दे.
सत्य सुंदर सर्वथा आजन्म त्याचा ध्यास दे.
तू बुद्धी दे, तू तेज दे, नवचेतना विश्वास दे.